वैज्ञानिक संशोधकांच्या प्रयत्नांनी भारताचे नाव अग्रेस या जगात. वैज्ञानिक संशोधकांच्या प्रयत्नांनी भारताचे नाव अग्रेस या जगात. अशा सर्व वैज्ञानिक संशोधकास करुणी वंदन करते मी माझ्या भाषणास सुरुवात. अशा सर्व वैज्ञानिक संशोधकास करुणी वंदन करते मी माझ्या भाषणास सुरुवात. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि समाज विघातक असंख्य अंधश्रद्धांना मूठ माती देत एकविसाव्या शतकात देशाच्या प्रगतीमध्ये हातभार लावणाऱ्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा विनम्र नमस्कार. मी कुमारी सलोनी सचिन जाधव, श्रीमती जानकीबाई आदिक माध्यमिक विद्यालय अशोकनगर या विद्यालयाची मी इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. मी आपणा सर्वांसमोर विषय मांडते सौ महाराष्ट्राचे आनंद दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेला, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला, माता जिजाऊ, माता सावित्री, माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून मी येथे उपस्थित माझ्या सर्व बालमित्रांना नमस्कार करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. विज्ञानाने प्रगतीचे द्वार खुले केले, विज्ञानाने प्रगतीचे द्वार खुले केले, झेप घेण्या मानवा पंख नवे दिले, झेप घेण्या मानवा पंख नवे दिले. करुणी संशोधकांना वैज्ञानिकांना अभिवादन, करुणी संशोधकांना वैज्ञानिकांना अभिवादन. सुरू करते मी माझे भाषण, सुरू करते मी माझे भाषण. आज अठ्ठावीस फेब्रुवारी अर्थातच राष्ट्रीय विज्ञान दिन. आपल्या भारतात विज्ञान आहे, परंतु भारतीय समाजात विज्ञान हवे तितके नाही. म्हणून सर्वसामान्यांपर्यंत विज्ञान पोहोचावे हा उद्देश आहे या विज्ञान दिनाचा. विज्ञानाचा आविष्कार घड्याळ आणि अलाराम माणसाला झोपेतून उठवते. मोबाईल तर सावलीप्रमाणेच माणसाचा सोबतीच झालाय. टीव्हीने माणूस समाजाशी जोडला गेलाय. खरं तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत क्षणोक्षणी विज्ञानाचा आधार घेत आपण जगत असतो.
भारत देशातील नोबेल पुरस्कार प्राप्त थोर शास्त्रज्ञ डॉक्टर चंद्रशेखर व्यंकटरमन म्हणजेच डॉक्टर सी व्ही रमन यांच्या स्मरणार्थ हा दिवस आपण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करत असतो. पण विज्ञान दिन आणि डॉक्टर सी व्ही रमन यांची माहिती किती जणांना माहीत असेल हाही संशोधनाचाच विषय आहे. विज्ञानाने तयार केलेल्या असंख्य गोष्टींशी माणूस घट्टपणे जोडलेला आहे, पण विज्ञानाच्या समोर जाण्यास माणूस धजत नाही. आजही अनेक प्रश्न अनुत्तरितच आहेत. समाजाला कीड लावणाऱ्या समाजविघातक असंख्य अंधश्रद्धांना माणूस केव्हा सोडणार? यात्रांना चमत्कार पाहण्यासाठी चेंगराचेंगरी होईपर्यंत गर्दी करणारा माणूस विज्ञान प्रदर्शनांनाही गर्दी केव्हा करणार? आभासी वावरणाऱ्या आभासी जाताना वावरणाऱ्या अभिनेत्यांना आश्वासन देणारे नेते मंडळांना प्रोत्साहन देणारे लोक, वैज्ञानिक शास्त्रज्ञ यांना सन्मान कधी देणार? नक्कीच या प्रश्नाचे उत्तर आपण शोधले पाहिजे. नक्कीच या प्रश्नाचे उत्तर आपण शोधलेच पाहिजे. म्हणून मला एक म्हणावेसे वाटते म्हणून मला एक म्हणावेसे वाटते की विज्ञान हा मानवाला मिळालेला एक प्रभावी डोळा आहे. विज्ञान हा मानवाला मिळालेला एक प्रभावी डोळा आहे. याचा वापर जो आयुष्यात करत नाही याचा वापर जो आयुष्यात करत नाही तो खरोखरच आंधळा आहे. तो खरोखरच आंधळा आहे. मा माणसाने वैज्ञानिक दृष्टिकोन मनात रुजून जगले पाहिजे तर आणि तरच विज्ञान दिन साजरा करण्याचा हेतू सफल होईल. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी विज्ञानाचे महत्त्व ओळखून घोषणा दिली होती की जय जवान, जय किसान, जय विज्ञान. धन्यवाद.